Hello friends, welcome back to my channel. आम्ही आलेलो आहोत आता देवीच्या पाया पडायला आणि आता म्हणजे नवरात्र उत्सव चालू आहे, त्याच्यानिमित्त आम्ही म्हटलं दर्शन वगैरे घेऊन यावं एकदाचं, नंतर सवर भेटती नाही भेटती. तर बघा, मी यांना म्हणत आहे की मीच व्हिडिओ बनवते आणि मोबाईलही धरते, तुम्ही काय नुसतं पाठीमागं माझ्या चलता. आणि इथं डेकोरेशनचा भाग आहे, तर मी तुम्हाला शो करते. मस्त असं डेकोरेशन वगैरे दाखवलेलं आहे, इथं केलेलं आहे, ते मी दाखवत आहे तुम्हाला. आणि मंदिरात गेल्यानंतर खूप छान वाटत आहे. मी गेल्या वर्षीच गेले होते, त्याच्यानंतर आता हा म्हणजे पहिल्यांदाच गेलते म्हणायचं यावर्षी. हा डेकोरेशन चालू आहे, मी दाखवते त्याला, मस्त वाटतंय असं मी म्हणते मी. आणि ती महिला माझ्याकडे बघून हसते, मस्त वाटलं म्हणले की बघा किती छान आणि मन प्रसन्न होतं मंदिरात गेल्यानंतर. नंतर जाणं होतंय नाही जाणं होतंय, पण आजही आता दसरा आहे परवा दिवशी म्हटल्यावर, दोन तारखेला दसरा आहे म्हटल्यावर म्हटलं एकदाचे दर्शन घेऊन आलं तर बरं म्हटलं. आपल्या कामकाजाने काही आपल्याला सुधरत नाही ना काय नाही. आमचे पतिराजे बघा कसे आमच्या पाठीमागे चलतेत, त्यांना काही कळतं का, मोबाईल धरायचं कळत नाही ना काय नाही, नुसतं चलतेत. आम्ही तिघेजणच गेलो होतो, पप्प्यान गोल्या काय आली नाहीत, त्याच्यामुळे आमच्या आम्ही गेलो. मग गाडीवरही बसायचा प्रॉब्लेम होता, थोडंसं लांब आहे आमच्या इथून, चालत जावं लागत आहे. इथं आहे नंबरला उभा राहिलोय आम्ही. इथे फुल गर्दी असते, सकाळी पहाटे पाच वाजता आरती सुरू होते, फुल गर्दी फुल गर्दी असते, श्वास घ्यायला सुद्धा जागा राहत नाही. गार भवानी प्रसन्न मंदिर आहे, डेकोरेशनचा भाग आहे. ही अंबाबाई आहे आणि शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. तर दर्शन घ्यायला आलोय आम्ही आणि एक काहीच गर्दी नसल्यामुळे लवकरात लवकर आमचे दर्शन झालेले आहे. बघा दर्शन घेत आहे मी. आणि मन्नत वगैरे माझं मग घरी आल्यानंतर कळलं की आपण मन्नत मागितली असतं बरं झालं असतं. बघा तिथल्या तिथं कळत नाही गर्दीच्या राड्यात आपण काय नुसतं दर्शन घेतो पटकन आणि येतो माघारी, असं झालं. किती छान आहे ना देवीची मूर्ती. हे बघा आता मी हे आमचे पतिराजे बघा झालं, ह्यांनी पण दर्शन घेतलं. चला आता बाहेर पडत आहोत आम्ही इथून.
हाय फ्रेंड, आमचं दर्शन वगैरे झालं. आता गर्दी नव्हती, सकाळी पाचला आरती असती तर गर्दी
ते गेल्या वेळेस नव्हतं चालू, यावेळेसच चालू झालेलं आहे. गाई बांधली, त्या गाईचंही दर्शन घेतात लोक. गाई ही गोमाता असते, तेहतीस कोटी देव असतात त्याच्यामध्ये, तिच्यामध्ये सॉरी. चला आता दर्शन वगैरे झालं मी असं सांगत आहे, तर लय भारी वाटते असं असं म्हणते. आणि घरी जायची तयारी आमची चालू आहे. तर भक्ती काय म्हणतात त्याला बरं, सॉरी, सगळे लोक येऊन बसलेले आहेत. महिला दर्शन वगैरे थोडा वेळ बसायचं असं म्हणतात. छान वाटत आहे इथं गेल्यानंतर, मन प्रसन्न होतं. भक्तिभावाने लोक पूजा करतात, आराधना करतात. हे मी सांगत आहे. जेवायची भांडी वगैरे इथं ठेवलेली आहेत. तर दसऱ्या दिवशी, दसऱ्या दिवशी नाही, एक तारखेला सॉरी, इथं बलिदान दिलं जातंय बोकडांचं, त्याची तयारी आहे पाठीमागे. ते दिसलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
नमस्कार मंडळी, भूम परांडा तालुक्यातील अतिवृष्टी महापुरामुळे गं गंभीर स्थिती निर्माण झालेली आहे. जी जीवितहानी आणि वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तसेच घरे वाहून गेली, पुलं वाहून गेली, महापूर आले, खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं. हे लक्षात घेता हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांनी खूप मोठ्या प्रमाणात या तालुक्यासाठी मदत केलेली आहे. शैक्षणिक विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तू, वह्या, पेन, दप्तर इत्यादी वस्तू त्यांनी मदत म्हणून दिलेली आहे. आणि शून्यातून वर आलेले भाग्यश्री हॉटेलचे मालक नागेश मडके यांनी सरकारकडेही पूरग्रस्त लोकांसाठी मदतीची मागणी केलेली आहे. तसंच धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यात आत्महत्या केलेला जो काही व्यक्ती आहे त्याच्या कुटुंबाला त्यांनी मदतीचा हात पुढे केला आहे. तर त्या मुलीला एक महिन्याचा किराणा आणि तिच्या लग्नाची जिम्मेदारी हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांनी स्वतःवर घेतलेली आहे. तर बघा किती मोठी मदत केलेली आहे. त्यांना मानाचा मुजरा द्यायला पाहिजे खरं.